मिरज तालुक्यातील बेळंकी जवळील एका पेट्रोल पंपावरती दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दोन अट्टल गुन्हेगारांना प्राणघातक शस्त्रांसह पकडण्यात ग्रामीण पोलिसांना यश आलंय. चोरट्यांकडून तीन चोरीच्या मोटारसायकल, एक स्विफ्ट कार असा दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे, अपर पोलीस अधीक्षक कृष्णकांत उपाध्याय, धीरज पाटील यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे नाकाबंदी, रात्रगस्त, रेकॉर्डवरील गुन्हेगार यांची तपासणी चालू आहे. मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक राजू मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक गुन्हेगारांचा शोध घेत आहे. गोपनीय बातमीदारांकडून पथकाला माहिती मिळाली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल रुपनर वय वर्ष तीस राहणार खंडेराजुरी व विकास वजाळे वय वर्ष वीस राहणार मा माठा जिल्हा सोलापूर व इतर दोघे बेळंकी येथील सीताराम पेट्रोल पंपावरती दरोडा घालण्याच्या उद्देशानं येणार आहेत. पथकानं सापळा रचून पेट्रोल पंपाजवळ स्विफ्ट कार ताब्यात घेतली. या कारमध्ये तलवार, चाकू, कोयता, हॉकी स्टिक, मिरची पूड अशी प्राणघातक शस्त्र आढळून आली. विशाल रुपनर व विकास वंजाळे यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून चोरीच्या तीन मोटारसायकल तपासामध्ये निष्पन्न झाल्यात. इतर तीन चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी ठरले. जप्त केलेली स्विफ्ट कार ही जामखेडमधून रुपनर व वजाळे यांनी चोरली आहे. विशाल रुपनर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून पाच ते सहा त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत. सध्या जामिनावर मुक्त झाल्यानं तो बाहेर होता. मूळचा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यानं त्याचा सांगली, कोल्हापूर, सोलापूर इथे अट्टल गुन्हेगारांशी ओळख निर्माण करून घेतली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांना या अट्टल गुन्हेगारांना पकडण्यात यश आलंय. पोलीस निरीक्षक राजू मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकातील प्रवीण वाघमोडे व राजेंद्र मानवर यांनी ही कारवाई केली आहे.
याच्यावरून पोलीस निरीक्षक मिरज ग्रामीण श्रीयुत राजू मोरे यांना खबर मिळाली की यातील एक आरोपी जो पूर्वीचा सराईत गुन्हेगार आहे, रेकॉर्डवरचा आहे, तो त्याच्या काही साथीदारांसोबत बेळंकी गावच्या हद्दीमध्ये एका पेट्रोल पंपावरती दरोडा घालण्यासाठी येणार आहे. यावरून त्या पी I आणि त्यांच्या टीमनं त्या पेट्रोल पंपाच्या जवळपास सापळा लावला आणि बरोबर सुमारे अकरा साडे अकराच्या दरम्यान ही टोळी तिथं आली. सापळा लावलेला असल्यामुळे पूर्वतयारीत असलेल्या आपल्या लोकांनी त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये दोन लोकांना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या दोन लोकांची नावं विशाल बाळासाहेब रुपनर राहणार खंडेराजुरी आणि विकास कैलास वजाळे राहणार परिते तालुका माढा अशी आहेत. या दोघांनी ताब्यात घेतलेलं आहे. या दोघांकडून हॉकी स्टिक, कोयता, चाकू अशी हत्यारं मिळालेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे एक स्विफ्ट डिझायर कार मिळालेली आहे, ज्याला की नंबर नाही.